आता बाळ उभं राहायचे प्रयत्न करते बघा, त्याला अजून प्रॅक्टिस नाही आहे ना बघा. बस बस बॅलन्स थोडासा जातोय त्याचा. ही माझी वहिनी आहे मोठी, डोस द्यायची आपल्याला.
यानं लावता ना आधी.
मग ते दूध कि किती कधीपर्यंत बंद होईल?
अ, ते आपण काढलं की लगेच बंद होणार गाळायचं.
अच्छा, बंद होऊन जाईल.
हां हां, ते काढावं लागेल.
म्हणजे जे पहिलं दूध आहे ते काढावं लागेल पूर्ण, है ना?
तो चिक्का असतो सगळा.
हां, आणि ते वासराला मग आपल्याला आता काय करावं लागेल?
ते एक तर वासरू प्यायला तर बघायचं ओटीखाली नेऊन, किंवा मग बाटलीन पाजायचं.
हां हां. आणि तू काय केलंयस मग?
मी ॲग्रिकल्चरच केलं.
ॲग्रिकल्चर केलंयस ना? खुश आहे ना तू गावामध्ये? बघा तर मित्रांनो, बरीच लोक इकडे गावामध्ये खुश आहेत बघा. नमस्कार मित्रांनो, मी subhash vanage आणि स्वागत आहे तुमचं आजच्या एका खूप इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर एक नेवरेकर दादांचा व्हिडिओ पडला होता, मुंबईला केले बाय बाय असा एक व्हिडिओ आपल्या, आणि त्याची ह्या व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये लिंकसुद्धा मी दिलेली आहे. या व्हिडिओला खूप चांगला प्रतिसादसुद्धा आलेला आहे आणि बऱ्याच लोकांच्या कमेंटसुद्धा आलेल्या आहेत. चांगल्या चांगल्यासुद्धा कमेंट आहेत आणि वाईटसुद्धा आहेत, पण आपण त्या इग्नोर करायच्या, पण आपण आपण पॉझिटिव्हली जायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आजचा असा असणार आहे. दोन गायी आहेत आणि त्या गायींनी दोन गोंडस बाळांना जन्म दिलेला आहे. तर मित्रांनो, आजची नेवरेकर दादांसाठी खूप गु गुड न्यूज असणार आहे. गुड न्यूज म्हणजे गायींनी दोन वासरं दिलेली आहेत. आणखी दुसरं गोष्ट म्हणजे आता त्यांचं जे उत्पन्न होतं, म्हणजे जी कमाई आहे ही आता चालू झालेली आहे. इथे आपल्या गावातील एक ॲग्रिकल्चर केलेला पोरगा, तो म्हणजे आहे शुभम काडदरे, आणि ह्या मुलाने इथे येऊन ह्या वासरांना सुरक्षितरित्या आपण बाहेर काढलेलं आहे. कशी काळजी घेतली जाते हे सुद्धा इथे आपण आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहेत आणि अशाच नवनवीन आणि दर्जेदार व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचणार आहेत. तर मित्रांनो, चला पाहूया दोन गोंडस वासरं. मित्रांनो, आपण मागेच ते नेवरेकर दादांच्या दोन गायींचा व्हिडिओ आपण दाखवलेला. तर ती एक गायीने पिल्लू दिले आहे आणि आता दुसरी सुद्धा आहे. हे आपण बघतोय, हिची पोझिशन बघा. आता तिला वेदना होत आहेत भरपूर आणि ही पिल्लं काढण्यासाठी काही तिथे डॉक्टर अवेलेबल लागतात, पण असे काही ग घरगुती नुक्केसुद्धा आहेत. जसं की आपल्या आपल्याच गावामध्ये जे पाती पिलवली गावातील एक जे काडदरे घराण्यातील एक पोरगा आहे, त्यांचं नाव आहे काय बाबू तुझं? शुभम काडदरे म्हणून आहेत.
शुभम काडदरे.
आणि तो पोरगा आलेला आहे, पण तो पोरगा कधी कधी असं जे गायींची पिल्लं वगैरे होत असतात ना, ते सोडवायचे अतिशय त्यांना चांगला प्रकारचा एक एक माहितीसुद्धा आहे. आणि तशा प्रकारे त्यांना ते नेवरेकर दादा खूप जवळजवळ तीन किलोमीटर डिस्टन्सवरती त्यांचं घर आहे आणि तिकडे जाऊन ते घेऊन आलेले आहेत. आणि हिचं पण आता पिल्लू आपण बघणार आहेत. आणि पहिली एक गाय व्यायली आहे, ती बाहेर आहे, तिचं पिल्लू पण एकदम गोजीर गोंड एकदम आहे मस्त. आणि हिचं पण आपण तुम्हाला दाखवूया.
धारा करू.
धाराला ते ऑटोमॅटिक लागतात काय?
हा, ते आता हे झालं ना,
हां, अच्छा, ओव्हरलोड झाले ना.
ओव्हरलोड झाले ना. हां.
तोंड थोडं बाहेर आलं म्हणजे त्याला श्वास घ्यायला मिळेल आहे ना,
पूर्ण अं, डोकं बाहेर आलं ना की आपल्याला सोडवता येईल लगेच.
होय ना. मग तू शुभम इकडे गावीच असतो का स्थायिक?
गावी गावी सध्या तरी गावी.
होय ना. अच्छा, आणि मंदार कुठे असतो?
तो आता सध्या आला आहे चिपळूण, रत्नागिरी चिपळूण ह्या पुण्याला होता, साताऱ्याला होता.
पुण्याला. अच्छा, पुण्याला होता ना काहीतरी, मग आता? अच्छा, मग आता तिकडे काय करतो?
आता तिकडे ट्रान्सफर झाली.
अच्छा, ते काय करतो काम?
ते आपल्या फर्टिलायझर कंपनीत आहे.
होय का.
हां.
आणि तू काय केलंयस मग?
मी ॲग्रिकल्चरच केलं.
ॲग्रिकल्चर केलंयस ना. मग तू कुठे असतो कंपल्सरी?
हा, इथे गावी. हां, गावी.
इथेच ना गावी. शुभमने पण आपलं ॲग्रिकल्चर केलं आहे, म्हणजे त्याला बऱ्याच काही गोष्टी आहेत माहिती. तर त्याचा पण आपण एक ॲग्रिकल्चर संदर्भात आपण एक व्हिडिओ बनवू, आहे की नाही शुभम? तू इकडे काय केलंयस का असं ॲग्रिकल्चरबद्दल काय काय केलंयस?
हो, उन्हाळ्यात आपले झेंडू लागवड असते.
हां हां, अच्छा, झेंडू लागवड, अजून काय त्याच्या व्यतिरिक्त?
हां, भाजीपाला. काय किरकोळ भाजीपाला वगैरे.
होय, सगळं करतो ना.
सगळं.
खुश आहे ना तू गावामध्ये?
हो हो.
बघा तर मित्रांनो, बरीच लोक इकडे गावामध्ये खुश आहेत बघा, एकदम त्यांच्याप्रमाणे जे कामं करतात त्याच्यामध्ये खूप खुश आहेत आणि असंच खुश राहिलं पाहिजे. आणि त्याच आपल्याच जो छोटा छोटा जो धंदा आहे त्यालाच आपण थोडासा वाढवायचे प्रयत्न करायचे. आणि हे शुभम वगैरे आता तेच करणार आहेत. आता ती गाई आपण जे नेवरेकर दादाने आणले आहेत त्याच्यासाठी आपण शुभमला बोलवलेला, ते शुभम इथे आला आहे आणि ते गाईचं पिल्लू काढायचे प्रयत्न करतोय बघा. आणि हे पिल्लू कसं असेल ते बघूया. आता पहिली एक गाय बाहेर बांधलेली, तर तिचं पिल्लू पण आपण बघूया. हे बघा कसं एक पूर्ण टेक्निकली सोडवावं लागतं, हे मोठं एक अवघड असं काम आहे आणि ह्याच्यातून आपल्याला पिल्लाला सुरक्षितरित्या वाचवायचं आहे बघा. मला पूर्ण माहिती आहे म्हणून ठीक आहे. आता ते कसं काय करायचं हे बघा.
चल उठ.
हे एक टेक्निकल आहे आणि या टेक्निकल प्रमाणे हे सर्व करावं लागतं.
हवा लागली की होईल तो.
हा. काय पाहिजे?
नाही, हवा लागली ना
हा.
हां, वाटत असेल आहे ना.
होईल तो. हो.
हां, हे बघा नेवरेकर दादा इथे आहेत. गाई आपण इथे ठेवलेल्या, त्याच्यानंतर ते म्हणाले होते की बहुतेक पंधरा दिवसानंतर ते पिल्लू देणार होतं, आहे की नाही दादा, बोलला होतात ना. आणि ते पंधरा दिवसाच्या आतमध्येच जवळजवळ आठ दिवस झालेत मित्रांनो. आणि सर्वांनी हा व्हिडिओ तुम्ही पाहिला होता, खूप चांगला प्रतिसाद सुद्धा दिला होता आणि त्यांना शुभेच्छा सुद्धा दिल्या आहेत, कमेंट होत्या. तर या पिल्लाला आपल्याकडे आता त्याच्या आईकडे द्यावं लागेल. तर हे एक पिल्लू इकडे आहे आणि तुम्हाला आता दुसरं पिल्लू एक दाखवतो तुम्हाला. हे ह्या गाईचं पिल्लू इथे बघितलं, तर आता दुसरं पण पिल्लू दाखवतो.
वासरू मोठा असल्यामुळे ती सुटली. हो हो.
ती बघते काय आता हिला.
दुसरं पिल्लू इथे माझे वडील आहेत इथे, आपण परवाच्या व्हिडिओमध्ये बघितलं. हे पिल्लू बघा एकदम गोजीर गोट आहे.
तिथे मोकळा झाला.
आता नाही का?
हा.
साडेसात आठ वाजले तासभर जाऊ दे, थोडी ओटी मोठी आणि वार पण लवकर पडेल.
आता काय करावं लागेल शुभम आपल्याला?
आत्ता तिला धुवायची थोड्या वेळात.
हां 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 मग ते जर्सी जी गाय आहे तिला धुवायचं आहे का?
ते आता वार जी आहे माती ती पडली पाहिजे, पोटातली ती घाण निघून जाईल. हा, गायला धुवायची. आता कसं तिचं दूध सांडतंय ना बाहेर, त्याच्यामुळे ते दूध काढणं भाग आहे.
अच्छा, ते हां बरोबर. हां, मग ते दूध कि किती कधीपर्यंत बंद होईल?
असं ते आपण काढलं की लगेच बंद होणार गाळायचं.
अच्छा, बंद होऊन जाईल.
हां हां, ते काढावं लागेल, तो चिका असतो सगळा.
म्हणजे जे पहिलं दूध आहे ते काढावं लागेल पूर्ण, है ना? हां, आणि ते वासराला मग आपल्याला आता काय करावं लागेल?
ते एक तर वासरू प्यायला तर बघायचं ओटीखाली नेऊन, किंवा मग बाटलीन पाजायची.
हां हां अच्छा, मग त्याची काळजी घेण्यासाठी आता अजून आपल्याला काय करावं लागेल?
काय आता वेळेवर तिला दुधाचे दूध द्यायचं त्याला.
हां, दूध त्याला द्यावं लागेल, है ना?
हां, साधारण या पाऊण लिटर अर्धा लिटर असं थोड्या थोड्या अंतराने वाढवत जायचं.
बरोबर. हां हां मग हे गाईंचा अनुभव हा तुला थोडासा जास्त आहे म्हणून.
नाही, अजून तसा काही अनुभव नाही. आपल्याकडे म्हशी असतात.
अच्छा, नाही का? पण थोडंफार तू करू शकतो. हां, अच्छा, बरोबर आहे.
हां, करू शकतो.
कारण आपल्याकडे आता दोन तीन व्यक्ती होत्या, पण ते थोडं घाबरत होते.
हां, बरोबर बरोबर.
म्हणजे गावठी गाई आहेत त्यांचं ते करायला त्यांना काही इझी जात होतं.
हो, बरोबर बरोबर बरोबर.
तर ह्या गाईचं हे पिल्लू आपण बघितलं, आता त्या गाईचा आतमध्ये आहे आणि शुभम आला व्यवस्थित त्या बाळाला, जे गाईचं छोटं पिल्लू होतं ते सुरक्षितरित्या बाहेर आलेलं आहे, है ना?
हो, आले आले.
म्हणजे आता काळजीपूर्वक दोन्ही जीव आपले व्यवस्थित झालेले आहेत.
हो, काळजी आता काळजी करण्याचं काय कारण नाही आता.
हां, काय नाही आहे ना? Okay, thank you.
हो.
हां, हे तिचंच आहे ना गाईचं?
हो,
हां
प्युअर असतं ना. अजून कमी करा, अजून कमी कमी, अजून कमी करा.
हां, प्युअर म्हणजे त्या बाळाला स्ट्रॉंग होईल.
नाही जास्त.
हा इकडे बघ, हा एवढा आणलाय मी. मिक्स करूया तिथला, कारण ते हे प्युअर आहे ना, झिंकतील नाही तर. बरोबर इथं पण पडत होता आता.
पाणी टाका पाहिजे तसं.
मग हा चिका आपण ते आता बाळाला द्यायला चाललोय ना?
ठीक आहे. हो,
त्याचं त्याचं बाळ येऊन किती मिनिटं झाली आपल्याकडे?
एक दहा मिनटं.
दहा. पण आता त्याला दूध द्यायचंय.
दे दे.
ही चुकणी डायरेक्ट ते तोंडात घेणार का?
ते याला पावडर घ्यायला.
हम्म.
हां,
अच्छा, ही आता तिला सवय लावल्यानंतर मग ते कंटिन्यू ते तोंडात घेणार आहे ना?
घे.
हां, सवय नाही ना त्याला.
हां, सवय नाही.
हां, तर मित्रांनो कसं हे लहान पिल्लू आहे, याला सवय नाही आहे. एकदा जर त्याच्या तोंडात लागलं तर राहणार आहे.
धरा बरं,
तर पहिल्या टायमाला धरून पाजावं लागते,
हां, पहिल्या टायमाला काय करावं लागतं?
धरून पाजावं लागते.
हां, प्यायला लागलं नाही?
प्यायला लागलाय.
गाईला पिल्लू झाल्यानंतर आम्हाला व्हिडिओ दाखवा,
तांबे कुठे मी
आणि काही शेरडं आहेत ना, ते उचलून लांब करतात, याला उचलत नाही ना.
त्याच्यानंतर त्या गाईचं दूध कसं काढलं जातं हे सर्व तुम्ही आम्हाला कमेंट केलं होतं. तर
हो, तेच होतं.
हा.
त्याप्रमाणेच आम्ही तुम्हाला आता हे सर्व प्रोसेस गाईची कशी आहे ही संपूर्ण तुम्हाला दाखवलेली आहे.
अरे नाही बोलत.
आणि असं हे आज नेवरेकर दादांनी या गाईचं संगोपन केलेलं आहे. आणि जसं तुम्हाला आपण सांगितलेलं होतं की पंधरा दिवसाच्या आतमध्ये ती पिल्लू देईल आणि ते दहाच दिवस झाले आहेत. आणि तो व्हिडिओ तुम्ही बघितलात आणि व्हिडिओला तुम्ही खूप आपल्याला प्रतिसाद दिलात, त्याबद्दल मित्रांनो खूप धन्यवाद.
घ्यायला मस्ती करतो.
आणि नेवरेकर दादांचं असंच पुढे ग्रोथ होऊ दे धंद्यासाठी.
पूर्ण आहे ना तो काय कोंबडा असं.
उभं राहायचे प्रयत्न करते बघा, त्याला अजून प्रॅक्टिस नाही आहे, पण एक तासाभरात उभं होईल ना?
हा ते हा उभं राहा फक्त ते, हम्म, पण ते उभं राहता येत नाही अजून.
हां बघा बघा उभं झालं, पडतोय पडतोय. हां, उभं राहता येत नाही.
अर्ध्या तासाने उभं राहील, अर्ध्या एक तासाने उभं राहील.
हां, आणि नुकतंच अर्धा तास झालाय आहे आणि उठायचे प्रयत्न बघा. बस बस, बॅलन्स थोडासा जातोय त्याचा आणि हा बॅलन्स थोडासा येईपर्यंत वेळ जाईल, पण एकदा प्रॉपर जर का ते उभं राहिलं तर मग चालायला पण लागेल ना.
हा हा ये ना.
हां, चालायला लागेल. हा बघा, दोन पाय अजून खाली ठेवलेत. बघूया, उठायचं जमत नाहीये, जमत नाहीये.
जवळ जवळ करायला.
हा हा.
थांबा जरा बाई, थांबा. त्याला जवळ
ही माझी वहिनी आहे मोठी, तर ती तिला थोडंसं ते त्याचा बाळाचा स्पर्श हा लागलाच पाहिजे.
लांब गेले ना.
त्यांना उभं करा जरा बाई. नाही तिच्या पाय निघाल गेलं ना.
घट आहे का जास्ती?
घट घट्ट आहे ते.
किती गेली ती?
झालं झालं झालं.
हे टेम्परेचर चेक करावं लागतं.
टेम्परेचर चेक करायचं जरा, कारण हे आता मी जे जेल पाजलं ना, ते जेल जवळ ए एक सलाईनचं काम करतं.
हां हां, हे काय काम करतं ते जेल?
हां, म्हणजे जे सलाईन आपल्याला रक्तावाटे मिळतं ते डायरेक्ट पोटात.
सलाईनचं काम करतं का? हां हां, अच्छा, म्हणजे जेव्हा पण व्यायली की ते आपल्याला जे द्यायचंच आहे केमिकल आहे ना?
हां, पा पाजायचं पाजायचं.
अच्छा, हां,
कॅल्शियम असतं, एन एनर्जी एनर्जी असतं.
तीन दिवस द्यावा लागतो.
एक तीन दिवस सतत द्यायचं द्यायचं.
ओके. तीन दिवस सतत द्यावं लागेल. अच्छा, एक लिटरचं असेल ना ते?
हां, अर्धा लिटरचं.
अर्धा लिटरचं आहे. किती टेम्परेचर आला पाहिजे याचा?
शंभर शंभर शंभर.
शंभर नाही? मग शंभर टेम्परेचर आला तर आपण समजायचं काहीतरी तिला ओके आहे का?
ओके ओके.
अच्छा, मग हां, की मग तिला गोळी वगैरे काहीतरी द्यावं लागेल ना?
एकशे एक झालं की त्या तिला प्रॉब्लेम सुरू झाला, गोळी द्यायची असं.
अच्छा.
ते काय आपलं बघा.
आणि उद्या दोन उद्या परवा भेटलात की दोघांनी पण एक एक जंताची गोळी घालून टाकायची.
हां,
चालेल.
मला त्या
येणं जाता आहे ना आधी.